नमस्कार मित्रांनो, मी युवराज पचकर, प्राथमिक शिक्षक, जिल्हा परिषद कोल्हापूर. माझ्या नाणी नोटा संग्रहामध्ये आपलं सहर्ष स्वागत. आज अठ्ठावीस फेब्रुवारी राष्ट्रीय विज्ञान दिन. या दिनाचं औचित्य साधून मी आपल्यासमोर माझ्या संग्रहातील दुर्मिळ नाणं घेऊन आलेलो आहे. भारतीय विज्ञान क्षेत्रामध्ये अनेक शास्त्रज्ञांनी आपले अनमोल योगदान दिले आहे. त्यापैकीच एक जे भारतीय अणुऊर्जा आयोगाचे पहिले अध्यक्ष राहिले आहेत, ज्यांना एकोणीसशे चोपन्न साली पद्मभूषण पुरस्कार मिळालेला आहे, ज्यांना अणुऊर्जा प्रकल्पाचे जनक म्हणतात, अर्थातच ते महान थोर व्यक्तिमत्व डॉक्टर होमी जहांगीर भाभा. त्यांचा जन्म सन एकोणीसशे नऊ साली झालेला आहे. त्यांच्या जन्मशताब्दी निमित्ताने भारत सरकारने दोन हजार आठ दोन हजार नऊ साली त्यांची प्रतिमा असणारे दहा रुपयाचे नाणे चलनात आणलेले आहे. तर चला पाहूया आपण ते नाणं. नाण्याच्या एका बाजूला ॲल्युमिनियमच्या गोलाकार वर्तुळामध्ये होमी भाभांची प्रतिमा आहे. होमी भाभा जन्मशताब्दी वर्ष असं लिहिलेलं आहे. इंग्रजीमध्ये Homi Bhabha birth century year असं लिहिलेलं आहे. सन दोन हजार आठ दोन हजार नऊ लिहिलेलं आहे. त्याच्या खाली एक छोटासा ठिपका दिसतो आहे. हे नाणं नोएडा इथं बनवलेलं आहे. आपल्याला माहितीच आहे, सणाच्या खाली जर स्टार असेल तर ते नाणं हैदराबाद येथे बनवलेलं आहे, डायमंड असेल तर मुंबई येथे, टिंब असेल तर नोएडा या ठिकाणी आणि काहीच नसेल तर कोलकाता या ठिकाणी. हे नाणं नोएडा या ठिकाणी बनवलेलं आहे. आपण नाण्याची दुसरी बाजू पाहूया. दुसऱ्या बाजूला राजमुद्रा, राजमुद्रेच्या खाली ब्रीदवाक्य सत्यमेव जयते, त्याच्याच खाली दहा अंक लिहिलेला आहे. एका बाजूला देवनागरी भाषेमध्ये भारत रुपये आणि इंग्रजीमध्ये इंडिया रुपीज लिहिलेला आहे. मित्रांनो, या नाण्याची साईज आहे सत्तावीस मिमी आणि वजन आहे आठ ग्रॅम. यासाठी धातू वापरलेला आहे कॉपर, निकेल आणि ॲल्युमिनियम. मित्रांनो, अशाच प्रकारची माहिती मिळवण्यासाठी माझ्या चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. लवकरच भेटूया अतिशय दुर्मिळ आणि जुन्या नाण्याची माहिती मिळवण्यासाठी पुढील व्हिडिओ जुन्या नाण्याचा. धन्यवाद.